शिक्षण सप्ताहामधील पहिला दिवस अध्ययन अध्यापन साहित्य दिन, सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. प्रस्तुत दिन साजरा करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने वर्गनिहाय उपक्रम राबविण्यासाठी मार्गदर्शक सूचना आणि तत्त्वे दिलेली आहेत. पहिला स्तर माध्यमिक स्तर, इयत्ता अकरावी ते बारावी. यामध्ये घोषवाक्य असलेले पोस्टर्स, उदाहरणार्थ पाणी कसे वाचवायचे आणि इतरांना कशी मदत करावी यांसारख्या विषयांवर आधारित पोस्टर बनविणे. कोडी, विज्ञान आणि गणित या विषयांवर अधिक लक्ष केंद्रित करणारी कोडी तयार करायला सांगणे. खेळ, मैदानी आणि शारीरिक आणि डिजिटल स्वरूपाचे सामाजिक शास्त्र, विज्ञान, गणित आणि भाषा इत्यादी विषयांशी संबंधित असणारे खेळांचे आयोजन करणे. त्रिमितीय प्रतिकृती, मॉडेल्स, ऐतिहासिक वस्तू, शारीरिक रचना किंवा भौमितिक आकारांचे त्रिमितीय मॉडेल तयार करण्यासाठी माती किंवा पेपर मॅच, कागदी लगदा यांसारख्या नैसर्गिक साहित्याचा वापर करणे. तसेच बोर्ड गेम्स, पटावरील खेळ, अध्ययन निष्पत्ती साध्य करण्याच्या दृष्टीने फॅब्रिक किंवा कार्डबोर्डवर, कापड किंवा पुठ्ठ्यावर खेळ विकसित करून शिकण्याच्या उद्देशांसह पटावरील खेळ तयार करणे. भिंतींवरील तक्ते, महत्त्वाच्या संकल्पना आणि ऐतिहासिक कालखंड तसेच सणावळ्या सारांशित करणारे तक्ते तयार करण्यासाठी जुनी वर्तमानपत्रे किंवा कापड वापरणे. तसेच वाचनकट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब स्थापन करणे. आता दुसरा स्तर आहे पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक स्तर, म्हणजे इयत्ता सहावी ते दहावी. यामध्ये कोडी आणि आव्हानात्मक कार्ड तयार करणे, खेळ, लुडोसारखे इतर खेळ तयार करणे, खेळणी, कागद आणि बांबूच्या काड्या
यांसारख्या किंवा तत्सम प्रकारच्या स्थानिक साहित्यापासून खेळणी बनविणे.
कठपुतळी, बाहुली नाट्य, कपडे आणि टाकाऊ वस्तूंची कठपुतळी किंवा बाहुली बनविणे, गोष्टींचे कार्ड्स तयार करणे, पाच ते सहा स्वस्पष्टीकरणात्मक गोष्टींचे कार्ड तयार करणे, तक्ते बनविणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयांवर आधारित तक्ते बनविणे. तसेच वाचनकट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब स्थापन करणे. तिसरा स्तर आहे पूर्वतयारी स्तर, इयत्ता तिसरी ते पाचवी. त्यामध्ये तक्ते बनविणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयांवरील तक्ते. रंगीत पेटी, घन किंवा आयताकृती पेटीच्या बाजूला रंगीत कागद चिटकवून मुले अशा प्रकारच्या पेट्या तयार करू शकतात. फळे, भाज्या, प्राणी इत्यादींचे कार्ड्स तयार करणे, मुखवटे, प्राणी, पक्षी इत्यादींचे मुखवटे तयार करणे, तसेच वाचनकट्टा व कथाकथन सत्र यांचे आयोजन करणे असे उपक्रम घेऊ शकतो. चौथा स्तर आहे पायाभूत स्तर, म्हणजे अंगणवाडी, बालवाडी इत्यादी, म्हणजे वय वर्ष तीन ते सहा आणि इयत्ता पहिली व दुसरीसाठी. यामध्ये आपणास उपलब्ध करून देण्यात आलेल्या साहित्य पेट्या, जादुई पिटारा, भाषा व गणित पेटी, इंग्रजी साहित्य पेटी तसेच इतर साहित्याच्या माध्यमातून कृती घ्याव्यात. पालक व शिक्षक यांच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या छोट्या नाटिकांचे वैयक्तिक अथवा गटांमध्ये सादरीकरण घ्यावे. विविध माध्यमांच्या सहाय्याने ठसेकाम करून घ्यावे. उदाहरणार्थ प्राणी, फुले, भाज्या, बोटांचे आणि हातांचे ठसे याप्रमाणे वैविध्यपूर्ण साहित्याचे ठसे घेता येतील. पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून लोकगीते, लोकनृत्य, लोकसंगीत यांचे सादरीकरण घेता येईल. गोष्टींचा कट्टा. बालकांना स्थानिक व वैविध्यपूर्ण गोष्टी सांगण्यासाठी पालकांना शाळेत निमंत्रित करण्यात यावे. प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा करण्यासाठीच्या काही मार्गदर्शक सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यान्वये शाळेत वैविध्यपूर्ण शैक्षणिक साहित्यांचे स्टॉल म्हणून प्रदर्शन भरवावे. या प्रदर्शनामध्ये पुढीलप्रमाणे स्टॉल मांडावेत. एक. वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल्स. वेगळ्या प्रकारचे शैक्षणिक साहित्य दर्शविणारे स्वतंत्र स्टॉल्स मांडण्यात यावे. तसेच प्रत्येक स्टॉलला आकर्षक नावे द्यावीत. उदाहरणार्थ, विविध भित्तिपत्रके असलेल्या स्टॉलला चला शिकूया भित्तिपत्रकातून, तर गोष्टींच्या स्टॉलला चला गोष्टी ऐकूया, कठपुतळी आणि पपेटच्या स्टॉलला जर खेळणी बोलू लागली तर अशी वैविध्यपूर्ण नावे द्यावीत. दोन. शायरी बनविलेले शैक्षणिक साहित्य. आशय शिकण्यासाठी व शिकविण्यासाठी उपयुक्त असणारे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी बनविलेले विविध शैक्षणिक साहित्य यांचे प्रदर्शन भरवावे. तीन. संगीतमय शैक्षणिक साहित्य. या स्टॉलवर शिक्षक आणि विद्यार्थी यांनी गाणी, संगीत, वाद्य यांची अध्ययन अध्यापनात प्रभावी वापर होण्याच्या दृष्टीने दिग्दर्शन करावे. चार. हस्तलिखितांचे प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या गोष्टी व कविता प्रदर्शित कराव्यात. पाच. शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्यांचे प्रदर्शन. विविध विषयांच्या अनुषंगाने प्रतिकृती, चार्ट्स, फ्लॅश कार्ड्स, तरंगचित्र, बाहुल्या अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्य तयार करून प्रदर्शनात मांडावे. सहा. दिग्दर्शन वर्ग. जवळची अध्यापन विद्यालये अथवा अध्यापक महाविद्यालये येथील छात्राध्यापकांच्या मदतीने नाविन्यपूर्ण अशा शैक्षणिक साहित्याच्या सहाय्याने असे वर्ग घ्यावेत अथवा त्यांना तसे स्टॉल लावण्याची संधी द्यावी. हे सगळे उपक्रम चार स्तरांवर आपण वेगवेगळ्या इयत्तांसाठी घ्यावयाचे आहेत.